नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला एकदम तोंडाला चव देणारी रेसिपी बनवणार आहे. कुरमुरे घेतलेले आहे, पहा पॅकेट मिळतं कुरमुऱ्यांचं, छान असं हेल्दी रेसिपी आहे. आता कुरमुरे आपण छान चाळून घ्यायचे आहेत. चाळून याच्यासाठी घ्यायचे आहेत का त्याच्यामध्ये कुठे कचरा किंवा असं काही भुगा असेल तो बाहेर पडेल आणि छान स्वच्छ कुरमुरे आपल्याला मिळतील. आता चाळून सगळे मी घेते. पहा आपले आता कुरमुरे मी चाळून झालेले आहेत. आता मी एक गॅसवर पॅन ठेवणार आहे. पॅन मोठं ठेवणार आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे आणि मोहरी आणि जिरं हे तडतडायला लागलं का आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर छान कढीपत्ता स्वादासाठी तडतडायला लागलेला आहे आणि कुरकुरीतही होतो त्याच्यामध्ये तेलामध्ये. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये अजून एक पदार्थ घालायचा आहे. पहा मी हळदही घालून घेतलेली आहे आणि आता पटकन कुरमुरे घालायचे आहे, म्हणजे आपली हळद जळणार नाही. कुरमुरे छान असे आपल्याला घोळून घ्यायचे आहे हळदीच्या ह्याच्यामध्ये, कारण आपण मुलांसाठी आता सुट्ट्या लागणार आहेत मुलांना, आणि असा आपण एक नाश्ता करून ठेवायचा आहे. आणि तो कसा करायचा आहे तुम्ही पहा. कुरमुरे छान घोळून घ्यायचे हळदीच्या ह्याच्यामध्ये आणि पटापट हलवायचं आहे, कुरमुरे जळता कामा नये. गॅस थोडा स्लोच ठेवायचा. आपले कुरमुरे एकदम हलके असतात, पातळ, ते पटकन जळू शकतात. असं सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला आणि छान कुरमुरे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. सगळीकडे हळद लागलेली आहे, पहा मस्त कलर आलेला आहे कुरमुऱ्यांना. आपण हे कुरमुरे असेचही खाऊ शकतो. आता मी सगळे कुरमुरे घेतलेले आहे पाकीटभर, तेवढे सगळे असे करून घेते. अजून एकदा मला करून घ्यावा लागेल कारण ह्याच्यात राहत नाही आहे. झालेले आहेत ते करून. आता हे मी घेतलेलं आहे फरसाण. आपल्याला छान फरसाण घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि मुलांना असं मधल्या वेळेस तुम्ही देऊ शकता हे असं तयार केलेलं. याच्यात तुम्ही शेंगदाणे किंवा आणखीनही तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तळून ते सुद्धा घालू शकता, पण मी बनवणार आहे त्याच्यापासून भेळ.
आता छान मी गरम कुरकुरीत केलेले कुरमुरे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा, टॅमॅटोही घालायचा आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे सगळं. आणि ही घेतलेली आहे मी हिरवी मिरची पोपटीवाली, तिखट नाही आहे. कोथिंबीर घालायची आहे छान आणि त्याच्यात आणखीनही काही वस्तू आपल्याला घालायच्या आहेत. हे फरसाण आहे किंवा शेव वरून अशी भुरभुरायची आहे. आपली भेळीची जान आहे ही फरसाण किंवा भेळ शेव, त्याने खूप छान भेळ लागते. त्याच्यात सगळं आहे, शेंगदाणे आहे, डाळ आहे, शेव आहे, परत असे पोहे आहे भाजलेले किंवा तळलेले. आता त्याच्यावरून मी घालणार आहे मस्त चवीला चाट मसाला. चाट मसाल्याने इतकी भन्नाट चव येते त्या भेळीला. सॉरी, आता हे आपण घालू मीठ. मिठाचंही तेवढंच चव येते त्याला, कारण वरून आपण सगळं हिरवी मिरची घातलेली आहे, त्याच्यासाठी मीठ घालायचं आहे. आणि सगळ्या पदार्थालाही छान मीठ लागल्यानंतर चव भारीच येणार आहे. असं सगळं आपण घालून घ्यायचं आहे आणि छान हातानेच आपण मिक्स करायचं आहे. अजूनही त्या आपल्याला त्याच्यामध्ये एक पदार्थ घालायचा आहे. छान आपल्या तोंडाला चव येणार आणि तोंडाला पाणी सुटणारा पदार्थ घालायचा आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये सहज मिळतो तो असा पदार्थ आहे. ही आहे कैरीची चटणी आणि ही चटणी आबडधोबड वाटलेली आहे, म्हणून ह्या रेसिपीमध्ये आपल्या दाताखाली आबडधोबड वाटलेली चटणी कैरीचं असं आलं का इतकं भारी अप्रतिम लागतं का हा हा भन्नाट रेसिपी झालेली आपल्याला वाटते. पहा, तुम्हाला असं करून रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. आता आपण छान वाढून घ्यायचं आहे आणि मुलांना मधल्या वेळेस किंवा अशी पटकन भूक लागली तर तुम्ही ही अशी भेळ करून देऊ शकता. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा का तुम्हाला ही कैरीच्या चटणीची भेळ कशी वाटली. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी भेळ आहे. करून पहा आणि नक्की मला कळवा तुम्हाला ही कैरीच्या चटणीची भेळ भारीच झालेली आहे आणि चवला एकदम भन्नाट झालेली आहे. आता आपण वाढून घेतली आहे तरीसुद्धा वरून छान कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे.
आणि त्याच्यावरती आपल्याला थोडीशी शेव किंवा असं कोथिंबीर छान दिसते पण आणि खायलाही तेवढीच अप्रतिम वाटते. बाहेरच्या भेळीपेक्षाही तुम्ही घरी करून पहा भेळ किती मस्त लागणार आहे. आता थोडीशी शेवही भरभरून घेते त्याच्यावरती. दिसते का नाही, गाडीवरच्या भेळीपेक्षाही भन्नाट अशी भेळ झालेली आहे आपली. नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा. वरून थोडासा चाट मसाला, मीठ ते सुद्धा घालू शकता. आणि रेसिपी भारी झालेली आहे आणि झटपट झालेली आहे आणि मधल्या वेळेस कधीही तुम्ही खाऊ शकणारी अशी रेसिपी आपल्याली झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या छान एखाद्या रेसिपीमध्ये. आणि नक्की करून पहा आणि तोंडाला तर नक्की चव येणार आहे अशी आपली भेळ झालेली आहे. आणि मैत्रिणींनाही शेअर करा. बाय.